पहिला तुमच्या एजंटला बोलावं. काय झालं सर? काय तुमच्या हे सांगायचं होतं नाही. आज बघायचा.
600 600 रुपये मागतात. कशाचे 600 रुपये विचारलं होतं?
विचारत नाही ना.
मी अशोक कांबळे, महाराष्ट्र बांधकाम कामगार कृती समितीचा अध्यक्ष आहे. माझे कामगार भांड्याचे किट घेण्यासाठी शिक्का मारून पाठवले असता वैभव रगबले यांनी 640 रुपयाची मागणी करीत आहे. पैसे न दिल्यास त्यांना धक्काबुक्की करून महिलांना बाहेर हाकलून देण्यात आलेलं आहे. तरी वैभव रगबले यांच्यावरती शासनाने योग्य ती कारवाई करून फौजदारी गुन्हा त्यांच्यावर दाखल केला पाहिजे ही मागणी आहे.
बसवराज बाबा, माझे गावचा पत्ता इब्राहिमपूर, तालुका तुमूर, जिल्हा सोलापूर. आम्ही भांडे घेण्यासाठी इथं आलो. आल्यावर सर्वजण दमदाटी करू लागले ती आणि बायांना कसं पण काय वागणूक, योग्य वागणूक देणं झाले, धक्काबुक्की करू लागले.
किती पैशाची मागणी केली?
640 मागणी केली.
आता तुमची मागणी काय?
आम्हाला ना एक रुपये पण न देता आम्हाला भांडे द्यायला पाहिजे.
वाजता येऊन थांबले आपण रांगाने आणि डायरेक्ट तिथं गेल्यावर आपल्याला 600 रुपये मागायले. 600 रुपये कुठं घ्यायचं? कामगारसाठीच केलं ना तुम्ही. 600 रुपये कुठं द्यायचं आपण? आम्ही काम करणार आहे, आम्ही कमवणार आहे, कुठं घ्यायचं त्यांना? त्यांना 600 रुपये आणि येणं जाणं भाडं कोण भरणार आपल्याला सगळं? द्यायचं तर कशाला त्यांना? भाडं देतो म्हणून, फुकट देतो म्हणून असं का त्यांना आपल्याला जाहिरात वगैरे कशाला करायचं? धक्काबुक्की करायचं, 600 रुपये मागायचं. आणि 2-3 वेळा लेकरा बाळांसुद्धा आपण 9 वाजता येऊन इथं थांबले की आपण सकाळी. आता किती वाजता टाईम आहे? 4-5 झाले ते. आणि जायचं तर कसं त्याचं माहिती आहे त्यांना लेकरांचा.
सोलापूर बांधकाम कामगार हे किट वाटप हे मुळेगाव तांड्यापाशी या ठिकाणी हे गोडवान आहे. या गोडवानाच्या इथं जे बांधकाम कामगारासाठी जे किट वाटप करतात त्या किटला जवळपास 600 रुपये, 700 रुपये म्हणण्याप्रमाणे ज्या ज्या त्यांच्या मर्जीने येईल असे काही एजंट लोक हाताशी अधिकारी धरून या ठिकाणी यांची लूटमार करत आहेत. तर माननीय साहेब कामगार आयुक्त साहेब यांना आमची विनंती आहे की आपण हे जे एजंटगिरी काय चाललेले आहे ते लवकरात लवकर बंद करा, अन्यथा आम्ही आपल्या कार्यालयासमोर उग्र पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी करणार आहे.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच DD दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.